महाराष्ट्राचं नंदनवन असणारं मिनी काश्मीर म्हणून तापोळा 105 गावची नामांकित बाजारपेठ आणि या बाजारपेठेमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी या विभागाला मागच्या वेळेस ज्यावेळेस त्यांच्या दरे या निवासस्थानी आले असताना 10 बस दिलेल्या आहेत असं कबूल केलेलं असताना आज मात्र मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी या विभागातील सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हे सर्व चाकरमानी विविध कार्यक्रमांसाठी तापोळा बाजारपेठेत आले असताना साधारण 8:45 वाजल्यापासून आता 11:30 वाजले, तर त्यांना महाबळेश्वरला जायला कोणत्याही प्रकारची बस नाही. महाबळेश्वर बसस्थानकाचे व्यवस्थापक यांच्याशी चर्चा केली असताना नेहमीप्रमाणे त्यांची उडवाउडवीची उत्तरं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं या विभागाचे सुपुत्र राज्याचं नेतृत्व करत असताना आज मात्र त्यांच्या मायभूमीतील जनतेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी अतिशय नाहक त्रास होतोय. हा त्रास प्रशासनाकडून जाणून बुजून दिला जातोय का असा प्रश्न नक्कीच निर्माण होतोय. या ठिकाणी मुंबईला जाणारे काही प्रवासी आपल्यासोबत आहेत, त्यांना ज्या काही सकाळपासून अडचणी होत आहेत त्या आपण जाणून घेऊया.
खरोखर या ठिकाणी या परिसरामध्ये आणि महाबळेश्वर तापोळा रोडवरील जाणाऱ्या व्यक्तींसाठी खऱ्या अर्थी सोय होणं गरजेचं होतं, परंतु हा दुर्गम भाग असल्यामुळे अत्यंत रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे, वाईट आहे. रस्त्याची कामं ठिकठिकाणी चाललेली आहेत, परंतु या ठिकाणी प्रवाशांसाठी आम्ही सकाळी 8 वाजता घर सोडून या ठिकाणी लॉन्चीने प्रवास करून तापोळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथून पुढे जाण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारचा मार्ग नाही आणि ST सेवा अत्यंत विस्कळीतपणे काम करत असल्यामुळे पुढे जाणं आम्हाला शक्य होत नाही आणि मुंबईसारख्या ठिकाणापर्यंत जाणं हे आम्हाला खरोखर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. इकडे ऊन खूप आहे, गरमी आहे, त्यातून नाहक असा त्रास होतो आणि या ठिकाणी वरून जाताना खूप अशा अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागतं. मी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि या कोयना विभागाचे सुपुत्र नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांना या जनतेच्या माध्यमातून विनंती करतो की कृपया आपण या परिस्थितीकडे लक्ष घालावं. आपण ज्याप्रमाणे राज्याचे नेतृत्व करत आहात तसंच नेतृत्व या विभागाचे सुद्धा करत आहात लेकी, परंतु या विभागामध्ये अशी वाईट परिस्थिती आहे, लोकांना जाण्यायेण्यासाठी सुविधा नाही आहेत, लोक खूप अडचणीमध्ये, शाळेतली लहान मुलं आहेत, विविध स्तरावरती कार्यक्रमामध्ये जाणारी लोकं आहेत, त्यांना या गोष्टीचा खूप अत्यंत वाईट त्रास होतो. परंतु महाबळेश्वर आगारातील कार्यकारी मंडळ जे आहे आणि अधिकारी आहेत त्यांनी कृपया या गोष्टीकडे लक्ष घालावं आणि या लोकांची जी गैरसोय होती ती सोय योग्यरीत्या करावी अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारनं मोफत प्रवास केला आहे, पण हे ज्येष्ठ सकाळी 9 वाजल्यापासून उभे आहेत. मला काय अडचण आहे तुम्हाला ST बाबत काय तक्रार कराल?
अहो, उन्हातून हे असं जीव तडफडल्यासारखं होतं. एक तर ST नाही, STला बघून बघून डोळे दुखायला लागलेत. ऊन या प्रकारे आणि STचं जायचं जायचं कसं, आम्ही काय करायचं आम्ही?
मुख्यमंत्री तुमच्या भागातले आहेत, या विभागाचे आहेत, पण तुमच्या जो अन्याय होतोय या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी कराल?
होय, आहेत की. अहो, त्यांनी हे भागातले आहेत, आमच्या भागातले आमची माणसं आहेत असं वाटतंय, पण त्यांनी ते या भागासाठी करते, पण कर्मचारी जर करत नसले ते तरी काय करणार असं आम्हालाही वाटतंय. पण
आज हे कर्मचारी या भागात मुद्दामून बदलीसाठी करतात, तर मुख्यमंत्र्यांना काय सांगाल, ह्यांना कामावरून काढून टाका का यांच्या बदल्या करा?
ते त्यांनी ठरवायचं काय करायचं. आमचा हात तळतळ त्यांनी सहन करावा, कसा काय करतो आम्ही हे त्यांनी बघावं, त्यांना माहिती आहे, या भागातले ते जीवन आहेत असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच. तर या ठिकाणी राज्याच्या वतीनं महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास दिला जातोय, मात्र तो प्रवास सुरक्षिततेचा आणि वेळेत आहे का याबद्दल आपण काही महिला प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घेऊया.
नमस्कार, मी ठाण्याहून आलेली आहे गावाला आणि सकाळी आम्ही लॉन्चने निघालो आहे 8 वाजल्यापासून, इथे आलो आहे 9ला, तर एकही गाडी नाही महाबळेश्वरला जाण्यासाठी आणि आम्हाला मुंबईचा प्रवास करायचा आहे. तर इथून महाबळेश्वरला गेल्यानंतरच पुढचा प्रवास, पण आता कसा करावा, फार मोठं संकट आहे, प्रचंड उन्हाळा आहे आणि मुख्यमंत्री साहेब आमच्याच गावचे असल्याने त्यांनी ह्याकडे लक्ष घालावं आणि इकडच्या ग्रामसेवक इकडचे स्थायिक आहेत त्यांनी या प्रश्न सोडवावेत. लोकांचे प्रचंड हाल होत आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघू शकतो वयोवृद्ध मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, शाळकरी मुलं आहेत, या सर्वांना महाबळेश्वर ST डेपोचा हा अत्यंत नाहक त्रास होत आहे. या संपूर्ण गोष्टीची जाणीवपूर्वक जबाबदारी घेऊन या ठिकाणी प्रशासनाला योग्य त्या सूचना देऊन तापोळ्यावरून महाबळेश्वरला जाणाऱ्या सर्व ST ज्या पूर्वीच्या वेळेनुसार होत्या त्या सुरळीतपणे चालू कराव्यात अशी या ठिकाणी प्रवाशांची मागणी आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय वातावरण असल्यामुळे या ठिकाणी लोकल जी वाहनं असतात ती पूर्णपणे प्रचारामध्ये गुंग असल्यामुळं या ठिकाणी स्थानिकांना जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची सोय नाही आहे. तर या गोष्टीची दखल घेऊन प्रशासनावरती योग्य ती कारवाई करावी अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. Nitin Gaikwad, DDM news, Tapola.